महापालिकेची निवडणूक झाली आणि भाजप कार्यकर्त्यांचा अनुभव आहे की मित्र पक्षातील काही लोकांनी आणि भाजपमधील काही नेत्यांनी विरोधात काम केलं. नाराजी आहे नवनीत राणा यांच्या विरोधात.
अमरावतीमध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्यांची नाराजी आहे, पण निवडणुकीचे विश्लेषण करावं लागेल की कुणी कोणी विरोधात काम केलं, कुणामुळं कुणाच्या सीट पडल्या, याचं विश्लेषण करू. त्यांनी तक्रार दिली आहे, पराभूत उमेदवारांनी तक्रार दिली आहे, त्यांनी मागणी केलेली आहे कारवाईची. पण आम्ही याकरता एक टीम पाठवणार आहोत आणि टीम पाठवून त्याचं सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत.
मुंबईमध्ये अडीच अडीच वर्ष महापौर व्हावा अशा प्रकारची मागणी शिवसेनेने.
मागणी आहे ती योग्य पटल जे आमचं माननीय देवेंद्रजी आणि आमची कोर कमिटी आहे त्यावर चर्चा होईल.
सिंधुदुर्ग येथे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकामध्ये दोन्ही राणे बंधू एकत्र आलेले आहेत, युती झालेली आहे.
तर ठीक आहे ना, शिवसेना भाजप युती आहे त्याला चांगला आहे. महाराष्ट्रात शिवसेना भाजप युती होते आहे, अनेक ठिकाणी होते आहे, त्यामुळं चांगले संकेत आहे.
महापालिकेच्या पराभवानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याचे चर्चा ज्या आहे त्या सुरू झालेल्या आहे. अजित पवार यांनी आज शरद पवारांची भेट सुद्धा घेतलेली आहे.
त्यांना आमच्या शुभेच्छा आहे.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी असं नाना पटोले यांनी मागणी केलेली आहे.
जुनी कॅसेट आहे ती नाना पटोलेची. जे 200 मतांनी हारले होते तेव्हा ते असेच बोलले होते, आताही निवडणूक हारले तसेच बोलतात.
नवनीत राणा यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवा असं.
सांगितलं मी आता.
सीएम दावोसला जातात मात्र गुंतवणूक येत नाही अशा प्रकारचा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे.
झोपून उठल्यावर त्यांना तेच काम आहे, आरोप करायचा. वस्तुस्थिती अशी आहे की देशातला सर्वात जास्त गुंतवणूक असणारा महाराष्ट्र होतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या दावोसच्या दौऱ्यामध्ये 17,50,000 कोटी रुपयाची जी गुंतवणूक झाली त्यापैकी बऱ्यापैकी MOU हे क्रियान्वित झाले आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीचं इन्व्हेस्टमेंट आहे, चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होते आहे, चांगल्या पद्धतीचं इंडस्ट्री येत आहे. मी स्वतः महसूल मंत्री म्हणून कितीतरी जागा या वर्षभरात दिल्या आहेत इंडस्ट्रीला, MIDCला जागा दिल्या आहेत. त्यामुळे जेवढ्या जागा महसूल मंत्री म्हणून मी दिल्या आहेत, सरकारने दिल्या आहेत, देवेंद्रजींनी दिल्या आहेत, आमच्या सरकारने दिल्या आहेत, या जागा बघता त्या ठिकाणी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होत आहे तेव्हा जागा आम्ही एवढ्या अलॉट केलेल्या आहे. आता हरेगाव मळ्यामध्ये आम्ही 4000 एकर जागा देतो आहे हायड्रोजन प्रकल्पाकरता. इथे आता नागपूरमध्ये कोल गॅसिफिकेशन प्लांटच्या जागा देतो आहे. इंडस्ट्रीयल प्रपोजल आहेत, इन्व्हेस्टमेंटचे प्रपोजल आहेत, MOU जे झाले होते ते क्रियान्वित होणार आहे. पण उद्धव ठाकरेचं 2.5 वर्ष आणि आमचं 1 वर्ष एवढा जरी आपण ताळमेळ केला तरी तुम्हाला जास्त येईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, शिंदे जी ने मांग की है 2.5-2.5 साल का महापौर।
वो हमारा पार्लियामेंट्री बोर्ड है, वहाँ पे ऐसी कोई डिमांड हमारे पास तो आई नहीं है, लेकिन जब पार्लियामेंट्री बोर्ड बैठेगा तो एकनाथ शिंदे जी भी उसमें है, हमारे समन्वय समिति में देवेंद्र जी, अजीत दादा, एकनाथ जी और हमारे अजीत दादा जी सब लोग बैठ कर निर्णय करेंगे.
जिस तरीके से आपने कहा कि पार्लियामेंट बोर्ड के pass अभी तक डिमांड आई नहीं है, मीडिया में आ जाती है, पार्लियामेंट्री बोर्ड पर।
नहीं, मीडिया का वो कहना किसने डिमांड की, क्या डिमांड की, कुछ बात करना है तो एकनाथ शिंदे जी माननीय देवेंद्र जी से बात करेंगे. कुछ बात होनी है या करनी है तो मीडिया से थोड़ी होती है, पत्रकारिता से थोड़ी होती है, इलेक्ट्रॉनिक मीडिया में थोड़ी होगी, वो होगी एकनाथ जी और देवेंद्र जी बैठेंगे तब.
कल फूलचंद बैरिया करके जो कांग्रेस के विधायक हैं, उन्होंने ST SC बच्चियों के बलात्कार के विषय में एक स्टेटमेंट इशू किया था. आज समाजवादी के जो पार्टी के नेता है ST Hussain, उन्होंने कहा है कि इंटरनेट के कारण बलात्कार बढ़ रहे हैं. कैसे देखते हैं बयान?
देखिए, क्या इसका बड़ा गंभीर विषय है, सबको आज एक सेकंड में इसका विश्लेषण करना. सरकार सब तरह से सामाजिक लेवल पर सभी जो लेवल्स है इसके ऊपर चर्चा कर रही है. इस पे ऐसा नहीं होना चाहिए, इसके लिए क्या क्या माध्यम बन रहे हैं वो भी खोजबीन कर रही है. इसके ऊपर एक अच्छी स्टडी होना भी आवश्यक है, स्टडी करना भी आवश्यक है, लेकिन ऐसी घटनाएं महाराष्ट्र के लिए अच्छी नहीं है, देश के लिए अच्छी नहीं है.